हे बघ
ए, ए, ए.
ganapati बाप्पा
मोरया.
साखर काय झालं पहिल्यांदा मोदक खाल्लाय सियानं.
साखर पाहिजे.
छान आहे, आवडला? छान आहे बाई. जिम्मा खेळू जिम्मा
ए, घे, घे, घे. ganapati येणार.
खेळू जिम्मा. ganapati बाप्पा. कॅमेरा अँगल मला सेट विना झालाय जरा, असं दाबा.
हा मोठे बोल. हा कर.
असं ते की काय होते
हा धर असं.
बस.
हा कर की बोल.
हा हा झालं की थांब, बोलतो की थांब, सोड की तू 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 सोड की.
बोल की मग हात कशाला सोडायला लागतो, बोल.
हा हाय फ्रेंड्स, तर video ची सुरुवातच आमची भांडाभांडीनं जरा जरा झालेली आहे, कारण भांडाभांडी होणार, कारण का बघा आमचं काय चाललंय बघा डेकोरेशन.
हे असं ह्या ह्या पानात करा. ए अश्विनी, ह्या ह्या पानात. अरे पांढरा तो पडला आता ह्यो कशाला सांगतो तुम्हाला.
तर दरवर्षीप्रमाणे ए थांबा की, दरवर्षीप्रमाणे एक दिवस राहिला गणपतीला आणि आम्ही आता डेकोरेशनला घेतलंय कायम गडबडीतच.
ए याच्या मामा आधारात ते पांढरा पांढरा आहे का नाही? झोपलेला झोपलेला
आणि ह्या वर्षी काय सिया आहे म्हणल्यावर डेकोरेशनला डेकोरेशनच सगळं होणार आहे.
जावा तिकडे, जावा तिकडे घेऊन तिला.
तर इथं बघा काय काय पेपर तेन गोळा करून चाललंय डेकोरेशन. आणि सिया बघा मधी मधी आयकन झाल्या.
मध्ये मध्ये ऐकून झालं एकडा ऐक
सिया काय करणार आहेस?
शी कर.
हाय शाव, बस तूच त्यावर. हे बघ
ए ए ए
करा डेकोरेशन.
सी मम्मी घे तिला, तू राहू दे ती माम काम करतो, तू तिला घे.
बसला तिथं रिकाम जागेत बसू दे की.
आमच्या कुठल्या रिकाम्या जागी बसती या.
बा ganapati बाप्पा मोरया, ganapati बाप्पा
आपण झोपूया वर जाऊन. मोरया. यायचं नाही, बोलवा यायचं नाही आम्हाला.
ganapati बाप्पा मोरयाला सुरुवात झाल्या. चला आता मी मोबाईल ठेवून जरा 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 काय काय होतंय बघूया.
कुणी यायचं नाही म्हणा. बाय बाय.
किती की मला
तुला तुला इकडे इकडे इकडे
इकडे द्या, इकडे द्या.
केवढं पेपर लागते त्याला.
हे नाही, काय सुती.
हाय फ्रेंड्स, गणेश चतुर्थीच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर video स्टार्ट करण्याआधी मी काहीतरी दोन तीन क्लिप टाकलेले आहेत ज्या दिवशी आम्ही डेकोरेशन करत होतो त्या दिवशीच्या, पण पुढे मी ब्लॉग कंटिन्यू केलाच नाही कारण माझी थोडी तब्येत बिघडलेली आणि त्यामुळे आम्ही आदल्या दिवशी सगळं आमचं झालेलं आहे काल डेकोरेशन. दाखवते तुम्हाला कसं कसं काय काय केले. आणि आता आम्ही जाणार आहे बाप्पाला आणायला. आणि इथे बघा सिया बरोबर त्या टायमिंगमध्ये झोपलेली आहे, तिचं पण अजून आवरलेलं नाही. हे बघा छान. तर आमचं डेकोरेशन कसं झालंय मला कमेंट करून सांगा. सिया उठलेली आहे आणि सियाचं सुद्धा आवरलेलं आहे, वहिनीने आवरलेलं आहे.
तू नको.
बघू सिया, छान छान टिकी बघू. टकली आमची परी, टकली परी. ganapati बाप्पा
मोरया.
देव बाप्पा.
हातात घेऊया काय बॅटे मग सिंहासन.
वहिनी वहिनी
मोरया.
ganapati बाप्पा
मोरया
ganapati बाप्पा
मोरया ganapati बाप्पा
मोरया.
ganapati बाप्पा.
मोरया.
वॉशिंग मधून
तुम्ही की सिया इकडे बघा, इकडे बघा. चला की
मोरया म्हणा. ए मोरया. थांब की.
सिया ओवाळ बाळ, ते सियाला घेऊन ओवाळ. ये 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 ओवाळ ओवाळ.
आवर लवकर पटकन.
दिसतंय काय?
<laughs> हे झाले. चला साखर पाहिजे या.
साखर काय चालू केलं? साखर काय चालू केलं तुम्ही?
येऊ का? ganapati बाप्पा
मोरया.
मोरया.
मोरया. सगळ्यांचं काय चाललंय आणि सियाचं काय चाललंय बघा. काय करायलास? काय करायलास सिया? काय खायलास?
त्यात नाही टाकलं.
आ काय खायलास? आम्हाला वाटलं ganapati बाप्पाला तू ओवाळणार आहेस तर तुला साखर खायची होती होय? साखर अगं
सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठे झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव
प्रेमन कामना पूर्ती. जय देव जय देव बाप्पा मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
जाऊ, जाऊ, जाऊ.
सिया धरा. सिया सिया धर.
हे मूर्ती छानच वाटते अहो. काय पाहिजे, काय पाहिजे? चला बाबा, चला आपण बाय. गॉगलचा बॉक्स कुठे गेला?
बघितलं.
इथे आम्ही कोशिंबीर, गव्हाची खीर, पापड आणि व्हेज पुलाव आणि डाळीची आमटी केलेली आहे. तर यामध्ये फक्त मोदक करायचे राहिलेले आहेत, बाकीचा सगळा नैवेद्य तयार झालेला आहे. आता आम्ही थोड्याच वेळात मोदक तयार करून घेणार. सार तर इथे मोदक उकडायला ठेवलेले आहेत. इथं का नाही मी मोदक घेतला खायला, सियाला म्हटलं चारू काय, तर लगेच आ चार म्हणली आणि तिनं पहिल्यांदा मोदक खाल्लाय सियानं, तिला आवडलाय. हे बघा मोदक आवडला तुला? चारू थांब इथं थांब, ये इकडं, ये इथं बस, बस इकडं. मोदक खाणार? बघू छान आहे, आवडला? छान आहे बाई. इथं बस माग. सियाला आवडलाय मोदक, होय ना सिया? सिया आहे तिथं, सिया. ganapati बाप्पा मोरया. आ, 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 आ. धरा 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 धरा. आ. काय मागं सरक की. आ, छान आहे म्हणून सांग सगळ्यांना, मला मोदक आवडले. चला आमची आरती करायची आहे सगळ्यांनी या आरतीला. सिया लागला झिम्मा खेळायला. सिया आरती खेळ, आरती करायची आहे, चल आरती करायची आहे की. मग काय करूया, झिम्मा खेळूया. बर खेळ, झिम्मा खेळू, झिम्मा
ganapati येणार.
खेळू झिम्मा.
विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
ganapati बाप्पा देव बाप्पा पाय पडा, पाय पडा देव बाप्पा. ए बा जाकी सिया जाकी ग.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तोंड.
तर हा आजचा vlog मी इथेच एंड करते. video कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.